C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज येथील महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांनी भारतीय जनता पक्षात खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश पक्ष संघटना बळकट करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जातोय. भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी नव्यानं प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचं पक्षात स्वागत करण्यात आलं. भाजपच्या विचारधारेवर विश्वास ठेवून आणि विकासाभिमुख राजकारणासाठी आपण निर्णय घेतल्याचं किरण माळी यांनी सांगितलं. परिणामी सदर प्रवेशावेळी कुंभोजसह परिसरातील महाडिक गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची अनुपस्थिती असल्यानं सध्या तो चर्चेचा विषय बनतोय. यावेळी भाजपच्या नेत्यांनी केंद्र व राज्य सरकारच्या विविध विकास योजनांची माहिती देत आगामी काळात कुंभोज परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा विश्वास व्यक्त केला. ग्रामपंचायत स्तरावर जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी भाजप कटिबद्ध असल्याचं आमदार अमोल महाडिक, माजी आमदार प्रकाश आवाडे, खासदार धनंजय महाडिक यांनी नमूद केलं. या राजकीय घडामोडीमुळे कुंभोज परिसरातील राजकारणाला नवं वळण मिळालं आहे. भाजप महाडिक गटाची ताकद वाढून महाविकास आघाडी संपुष्टात आल्याचं चित्र आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकींचं राजकारण डोक्यात ठेवून सदर प्रवेश झाल्याची चर्चा संपूर्ण परिसरात होते. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघासाठी नेमका भाजप पक्षाचा उमेदवार कोण असणार यावर सध्या तर्कवितर्क लढवले जात आहेत. प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोज.